जीएसटीच्या दरात येत्या 22 सप्टेंबरपासून घसघशीत कपात होणार असली तरी सरकारच्या उत्पन्नात मात्र वर्षाला साधारणपणे 48,000 कोटींची घट होणार आहे. तरीही अर्थव्यवस्थेला या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. येत्या काळात ट्रम्प यांनी लावलेल्या 50% टॅरिफमुळे जे नुकसान होईल तेही या निमित्तानं भरून निघेल असा सरकारला विश्वास आहे.
जीएसटीचे दर कमी होणार, अर्थव्यवस्थेला मिळणार उभारी. ट्रम्प टॅरिफला GST कपातीनं उत्तर. स्वातंत्र्यदिनी दिवाळीत डबल धमाका करण्याची पंतप्रधानांची घोषणा प्रत्यक्षात घटस्थापनेलाच लागू होतीये. त्यामुळे यंदाचा दसरा स्वस्ताई घेऊन येतोय. अर्थसंकल्पात 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करून नोकरदार वर्गाला मोठा दिलासा देण्यात आला होता. पण पैसे असले तरी सरकारच्या खिशात कर रूपाने जावेत असं कुणालाच वाटत नाही. त्यामुळे उरलेले पैसे खर्च करण्याकडे लोकांचा कल वाढावा यासाठी GST कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आता कर बचतीनं उरलेला पैसा खर्च होईल आणि अर्थव्यवस्थेचा गाडा वेगानं धावण्यास मदत होईल असं सध्याचं चित्र आहे.
की जर जास्त पैसा तुमच्या खिशात आला तर तुम्ही बाजारात जाऊन वस्तू विकत घेणार, त्या जर स्वस्त असतील पुन्हा तर तुम्हाला अजून एक फायदा असा की तुम्ही जास्त वस्तू खरेदी करू शकाल. जास्त खरेदी कराल म्हणजे जास्त त्याचं मॅन्युफॅक्चरिंग होईल, त्याचं उत्पादन वाढेल आणि उत्पादन वाढलं की कामगार जास्त रिक्रूट करावे लागतील, जास्त रॉ मटेरियल विकत घ्यावं लागेल आणि त्या दृष्टीने सगळीच अर्थव्यवस्था जी आहे त्या अर्थव्यवस्थेला चालना मिळते. आपली कन्झ्युमर इकॉनॉमी आहे भारताची, 50 ते 60% कन्झ्युमर इकॉनॉमी आपली आहे जी खूप जास्त आहे आणि त्यामुळे ज्या प्रमाणामध्ये लोक खरेदी करतील त्या प्रमाणामध्ये अर्थव्यवस्थेला नक्कीच चालना मिळेल, बळकटी येईल, हे अगदी निर्विवाद सत्य आहे.
आणि वस्तूचा दर कमी झाला की त्याची मागणी वाढते. आणि तसंही काळ बघा, त्यांनी अगदी टायमिंग इतकं परफेक्ट आहे की एका सणासुदीचा काळ आहे, तर त्याच्यामुळे लोक जास्त खरेदी करतील. असं म्हणतात की या पर्टिक्युलर त्यांनी बदल तर केला, त्यांनी जवळजवळ महागाई दर 1 ते 1.25% खाली येईल आहे. आणि साहजिक आहे, लोकांना खर्च करायला आवडतं, तर जर दर कमी होणार तर खरेदी भरपूर होणार. असं म्हणतात की या पर्टिक्युलर बदलामुळे जवळजवळ एक 48,000 कोटी रुपयाचं नुकसान सरकारला टॅक्सेसमध्ये होईल आहे. पण ही जी मागणी वाढणार आहे, खर्च वाढणार आहे, तर त्याच्यामुळे अल्टिमेटली जो नुकसान होणार आहे तोही पैसा सरकारकडे येईल आहे अशी पूर्णपणे अपेक्षा आहे. त्यामुळे हा जो निर्णय आहे हा भारतीय बाजारपेठेच्या दृष्टीने आणि ग्राहकांच्या दृष्टीने एकदमच चांगला आणि आनंददायी आहे.
दरम्यानच्या काळात अर्थव्यवस्थेला झळ पोहोचेल असा निर्णय ट्रम्प प्रशासनानं घेतला. भारतावर 50% टॅरिफ लावला. यामुळे भारत अमेरिका यांच्यातील वस्तूंचा व्यापार मोठ्या प्रमाणात प्रभावित होणार आहे. भारताच्या एकूण निर्यातीपैकी 20% निर्यात अमेरिकेला होते. त्यापैकी 30% निर्यात औषधांची आहे. त्यावर तूर्त टॅरिफ नाहीये. पण भारताच्या एकूण अर्थव्यवस्थेचा विचार केला तर नुकसानाचा आकडा 60 अब्ज डॉलरच्या घरात जाण्याची शक्यता आहे. अशा वेळी अर्थव्यवस्थेचा विकास दर वाढवणं हाच ट्रम्प यांनी लादलेल्या टॅरिफला उत्तर ठरू शकतं. जीएसटीची कपात केल्यानं अमेरिकन टॅरिफमुळे अर्थव्यवस्थेला आलेली मरगळ मर्यादित ठेवण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. सगळ्यांनाच तसं वाटत नाही.
जे काही निर्यातीमध्ये तूट होणार आहे त्या टेरिफमुळे आपल्या देशाअंतर्गत होणारा जो व्यवसाय आहे, जी काही वाढ आहे, ती तूट त्याच्यातनं नक्कीच भरून निघेल आहे. आणि माझ्या मते आपला देश इतका मोठा आहे, इतकी मोठी पॉप्युलेशन आहे, इतकी मोठी मागणी आहे, कारण टेरिफ हे काही सगळ्या वस्तूंवर लागत नाहीये. तर एकूण जो काही जास्तीचा माल जाणार आहे, विकला जाणार आहे पुढे, त्याच्यामधनं होणारं उत्पन्न किंवा इकॉनॉमीला मिळणारी ग्रोथ ही 100% म्हणजे त्या टेरिफमुळे होणाऱ्या नुकसानापेक्षा जास्तच राहणार आहे, याच्यामध्ये मला काही शंका नाही.
GST कमी केल्यानं अर्थव्यवस्थेतील संघटितपणा वाढेल असाही अंदाज आहे. त्यामागील प्रमुख कारण कर कपात हे आहे. कराच्या दरात कपात केल्यानं फॉर्मलायझेशन कसं वाढेल हेही समजून घेऊया.
हे जे काही GSTचं रॅशनलायझेशनचा निर्णय एवढा घाईनी घेण्यात आला त्याला ट्रम्प कारणीभूत आहेत. त्यांनी जर त्यावेळेला मुसक्या बांधल्या नसत्या तर हा निर्णय एवढ्या लवकर झाला नसता असं माझं निर्विवाद मत आहे. कारण GST group of मिनिस्टर्सनी रेकमेंडेशन्स दिल्यानंतर सुद्धा 3-3, 4-4 महिन्यानंतर GST काउन्सिलच्या बैठका होतात, हा इतिहास आहे. यावेळेला तो एवढ्या घाईनी का घेतला? कारण माननीय पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरनं याचं हे केलं, म्हटलं की आम्ही मोठ्या प्रमाणावर ग्राहकांना सूट देणार आहोत GST rationalisation करून. हे का झालं? कदाचित ट्रम्पनी जर अशा मुसक्या बांधल्या नसत्या भारताच्या 50% tariff, which is one of the highest in the world, तर कदाचित हे एवढ्या लवकर निर्णय झाला नसता.
जीएसटीचे दर कमी केल्यानं वस्तू स्वस्त होतील, लोकांवर असणारा महागाईचा बोजा कमी होईल. पण त्यापेक्षाही दूरगामी परिणाम अर्थव्यवस्थेमध्ये येणारा संघटितपणा हा आहे. भविष्यातील सरकारच्या कर संकलनातील सातत्य, करचोरी कमी होण्यास मदत हे परिणामही महत्त्वाचे ठरणार आहेत. Bureau report, NDTV Marathi.